ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीणची बैठक संपन्न. दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याचं औचित्य साधून मुरबाड इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब येणार आहेत. याबाबतच्या नियोजनाची बैठक महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय श्री प्रमोद हिंदुराव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीचं आयोजन जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी केलं. या प्रसंगी प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, प्रवीण खरात, संजय तिवरे, प्रदेश चिटणीस डी के विशेसर, प्रदेश सचिव रवींद्र परटोले, महिला जिल्हा अध्यक्ष कल्पनाताई तारमले, युवकचे जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदुराव, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोस्टे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, भिवंडी तालुका अध्यक्ष विजय पाटील, अंबरनाथ ग्रामीणचे अध्यक्ष सुरेश पाटील, अंबरनाथचे कार्याध्यक्ष विजय मौर्या, शहापूरचे कार्याध्यक्ष अरुण मांजे, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर शेळके, रामचंद्र जोशी, जितेंद्र तारमले, अरुण जाधव, प्रवीण देशमुख, प्रशांत हेगडे, शहापूर युवक काँग्रेसचे अध्यक्ष दिनेश चंदे, भिवंडी ग्रामीणचे युवक अध्यक्ष दिलशाद शेख, मुरबाड युवकचे अध्यक्ष हर्षद शेळके आदींसह ठाणे जिल्हा ग्रामीणमधून मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कमिटी नसेल मिळाली तर उद्या मिळणारच आहे. उद्या अजितदादा पवार या राज्याचं प्रमुख जर काम करत असताना आमच्या दोन लोकांची नावं जर सुचवली आपण, तर दोन लोकांना संधी मिळू शकते. चार लोकांनी सांगितलं तर चार लोकांना संधी मिळू शकते. मी तर सगळ्यात तरुण असताना युवकचा अध्यक्ष माझा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी शासकीय विसार विश्रामगृह कल्याण येथे जी मीटिंग पार पडली, नेमकं या मीटिंगचं कारण काय, काय उद्देश होता या मीटिंगचा आजचा?
देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब येत्या दोन तारखेला मुरबाड येथे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी येत आहेत. त्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी बैठक राज्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष आमचे नेते प्रमोद हिंदुराव साहेब यांनी ही बैठकीचं नियोजन करायला मला सांगितलं होतं आणि त्या त्यांच्या आदेशानुसार आज जी जी बैठक शासकीय विश्रामगृह कल्याण इथं होत झालेली आहे. कार्यकर्त्यांना आम्ही आव्हान केलेलं आहे की आपले नेते राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आपल्या मुरबाड ठाणे ग्रामीणमध्ये मुरबाड तालुक्यामध्ये पक्षाच्या कार्याच्या उद्घाटनासाठी येत असताना काय दोन तारखेला तर त्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं आम्ही का जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये महिला आल्या पाहिजेत, कारण दादांच्या योगदानातून आज महिलांना आपण लाडकी बहीण योजनासारखी एक चांगली उपक्रम आपण दिलेला आहे आणि दादांचे जे काय भाषणाच्या माध्यमातून महिलांसाठी योगदान आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला देशाला माहीत आहे.
किती तारखेला आहे?
आणि महिलांना आप अपील केलं आहे की तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आले पाहिजेत. युवक अध्यक्षांना आम्ही अपील केलं आहे की युवकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्ही तिथं घेऊन आलात पाहिजे. तर त्या पद्धतीने त्याप्रमाणे आम्ही दोन तारखेच्या नियोजनाची बैठक आज पार पडलेली आहे इंदोर साहेबांच्या अध्यक्षतेखाली.
आजची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी मीटिंग पार पडली, दोन तारखेला अजितदादा पवार यांचं मुरबाड येथे जी काही सभा आणि कार्यालयाचं उद्घाटन आहे, या संदर्भात जी मीटिंग पार पडली, आपण युवकची काय त्याच्यात भूमिका राहणार आहे?
आज आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मीटिंग जी पार पडली हिंदूराव साहेबांच्या अध्यक्षतेखाली, त्यात आमचं एकच ठरलं आहे की सर्वात जास्तीत जास्त युवक, महिला आणि मेन पुरुष म्हणून ह्यांनी एकत्रित यावं. तसंच आमचा एक छोटा उपक्रम राहणार आहे की जे काही ठाणे जिल्ह्यामधल्या समस्या आहेत, जे दादांना भेटता येत नाही ज्या लोकांना, त्यांच्यासाठी आम्ही काउंटर लावणार, ज्यांनी ज्यांनी आपापली समस्या नोंदणी करून तिकडे त्यांचं निवेदन करून तिकडे त्यांनी द्यावं आणि तीच निवेदनं आम्ही त्यामार्फत दादांकडे पोहोचवणार, जेणेकरून तुम्हाला माहिती दादा लगेच ॲक्शन घेतात काही गोष्टींवर. तर ते आमचा प्रयत्न राहील की लवकरात लवकर ते समस्या दादांकडे पोहोचून आणि त्याचं निवारण लगेच तिथल्या तिथेच झालं पाहिजे, ही आमची एक अपेक्षा. आणि युवकांना दादांचं मार्गदर्शन राहावं हीच एक दादांसारखी ऊर्जा ही मुरबाड शहरात म्हणजे मुरबाड तालुक्यात येते, त्यासाठी सर्व युवकांनी तिथे उपस्थित राहावं ही आमची एक प्रयत्न राहणार आहे.
आज माननीय हिंदूराव साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज आमची कल्याण रेस्ट हाऊसला एक मीटिंग झाली. त्या मीटिंगचा खरं तर संदर्भ असा होता की दोन ऑक्टोबरला रोजी आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय जी श्री अजितदादा पवार साहेब आज आपल्याकडे मुरबाडमध्ये येणार आहेत. तर मुरबाड तालुक्यासाठी, इवन ठाणे जिल्ह्यासाठी ही मोठी भूषणावह गोष्ट आहे की दादा आपल्याकडे इथे येणार आहेत आणि आम्ही त्यांचा चांगल्या प्रकारे आदर सत्कार पाहुणचार केला पाहिजे. त्यासाठी आमच्या महिला, युवक आणि पुरुष ह्या मोठ्या संख्येने उप उप उपस्थिती तिथे लाभणार आहे. त्या ठिकाणाच्या जनतेच्या समस्या आहेत, जनतेशी संवाद साधणार आहेत, अशा समस्या लेखी स्वरूपात आम्ही घेणार आहोत आणि त्या दादांपर्यंत पोचून जेणेकरून दादांनी त्याच्यावर त्वरित असं उत्तर आपल्या जनतेला मिळू शकेल असं जनता संवाद पण थोड्या वेळासाठी तिथे केला जाणार आहे. म्हणून सर्व आमच्या ठाणे जिल्ह्यामधल्या आणि शहापूर तालुक्यातील इतर सगळ्या तालुक्यांमधून जास्तीत जास्त लोक, महिला यांनी एकत्र यावं आणि दादांच्या मेळाव्याला आपल्याला दादांसारखं नेतृत्व लाभलेलं आहे आणि ह्या नेतृत्वासाठी आपण तिथे सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना तसंच आपल्या सर्व जनतेला आमच्याकडून आव्हान असेल आणि तुम्ही जास्तीत जास्त संख्येने महिला, पुरुष आणि युवक तिथे उपस्थित राहावं एवढी विनंती.